श्रीराम. रामकथाप्रिय अंजनी तनया आता बहु सत्वर यावे, करा अलंकृत आसन शुभ हे दिधले आम्ही सद्भावे. सीतापती श्रीरामचंद्र की जय, महारुद्र हनुमान की जय, जय जय रघुवीर समर्थ. काल आपण बघितलं अश्वमेध यज्ञाची सांगता आणि पुत्रकामेष्ठी यज्ञाची सुरुवात. याच्यासाठी म्हणून विभांडक, ऋष्यशृंग आणि वशिष्ठ ऋषींना मग त्यांच्यावरती हे सगळं कार्य सोपवलेलं आहे. तर ह्याच्या पुढचा भाग, सर्वांची राहण्याची भोजनाची उत्कृष्ट व्यवस्था, अनेक प्रसाद बांधले होते. कोणाचाही कोणत्याही बाबतीमध्ये काही पडू काही कमी पडू नये हे पाहण्यासाठी विशेष सेवक वर्ग तिथं होता. पृथ्वीवर अनेक धार्मिक राजे, वैश्य, शूद्र, ब्राह्मण यांना सत्कारपूर्वक बोलावलं होतं. राजा जनक हा व्याही होणार आहे हे वशिष्ठांना आधीच माहिती होतं, म्हणून त्यांना विशेष निमंत्रण दिलं होतं. श्री वशिष्ठ ऋषींच्या आज्ञेवरून राजा दशरथानं आपल्या पत्न्यांसह यज्ञाची दीक्षा घेतली. अश्वमेध यज्ञामध्ये ऋष्यशृंगाला मुख्य ऋत्विज करून वशिष्ठ आणि विभांडक यांनी अनुष्ठान केलं. सर्व पापनाशक, स्वर्गदायक असा अश्वमेध यज्ञ उत्कृष्टपणे पार पडल्यामुळं राजा दशरथाला अत्यंत समाधान होऊन त्याचं मन प्रसन्न झालं. त्यांनी ऋष्यशृंगाला विनंती केली की आपण आमचे कुलवृद्धीला कारणीभूत होणारे कार्य करा. ऋष्यशृंग मुनींनी काही वेळ समाधी लावली. त्यावेळी त्यांना श्रीरामांच्या अवतार प्रयोजनाची स्पष्ट कल्पना आली आणि त्यांनी राजा दशरथाला पुत्रप्राप्तीसाठी म्हणून पुत्रकामेष्ठी यज्ञ केला. ऋष्यशृंगाचे आध्यात्मिक सामर्थ्य एवढे महान होते की त्याच्या मंत्रसामर्थ्यानं अग्नीतून दिव्य पुरुष प्रकट झाला आणि त्यांनी दिव्य पायसाचे दान दशरथाला दिलं. हे राजा, दश दशरथाच्या पुत्रप्राप्तीसाठी ऋष्यशृंगाने दिलेले अत्यंत महान असे हे योगदान आहे. दिव्य पायस दशरथाला देताना हे पायस आपल्या तीनही भार्यांना दे, तुला पुत्रप्राप्ती होईल असा आशीर्वाद दिला. ऋष्यशृंगाने जेव्हा आपल्या मंत्रसामर्थ्याने अग्नीला हवन केले तेव्हा गंधर्वांच्या सह देव, सिद्ध, महर्षीही प्रेमपूर्वक उपस्थित तिथं झाले. त्यांनी तिथं उपस्थित असलेल्या ब्रह्मदेवांना प्रार्थना केली की हे ब्रह्मदेव, आपल्याच प्रसादाने रावण नावाचा अत्यंत उन्मत्त, अहंकारी, दुष्ट राक्षस आम्हाला पीडा देत आहे. त्याला शासन करायला आम्ही समर्थ नाही. आपल्या वरदानामुळं तो राक्षस, गंधर्व राक्षस आणि देव या सर्वांना अवध्य आहे. त्यामुळं आम्हा सर्वांना त्याच्यापासून अत्यंत भय निर्माण झालं आहे. ब्रह्मदेव आठवू लागले, रावणानं आपण देव, गंधर्व आणि राक्षस यांच्यापासून अवध्य असावे असा वर मागितल्यावर आपण त्याला तथास्तु म्हणालेलो होतो आणि आता एकदम त्यांना स्फुरलं की केवळ माणसापासून रावणाचा वध होणे शक्य आहे. आणि जगदीश विष्णू ही गरुडावरती बसून तिथं आले. सर्वांनी विष्णूंची प्रार्थना केली आणि सर्व हकीकत विदित केली. श्री विष्णूंनी त्यांची विनंती मान्य करून मी अत्यंत भयावह, दुष्ट, दुराचारी अशा रावणाचा त्याचे पुत्र, पौत्र, अमात्य, मंत्री, ज्ञाती बांधवांचा नाश करण्यासाठी मानवरूपामध्ये जन्म घेईन, आपले कल्याण आणि पृथ्वीचे परिपालन करीन असं आश्वासन दिलं. राजा दशरथानं अभिवादन करून त्या पायसाचा स्वीकार केला आणि त्या यज्ञपुरुषाला नमस्कार करून प्रदक्षिणा घातल्यानंतर यज्ञपुरुष अदृश्य झाला. ऋष्यशृंगांनी समभाग राण्यांना दे आणि उशीर केलास तर विघ्न यायची शक्यता आहे असे वशिष्ठांच्या करवी दशरथाला सांगितले. राजा दशरथाने पहिला भाग कौसल्या की जिला परब्रह्म म्हटलेले आहे, दुसरा भाग सुमित्रा की जिला भजन भजनोत्तम असं म्हटलेलं आहे आणि तिसरा भाग कैकई जिला परधर्म म्हटलेला आहे, कारण कौसल्या धर्मपत्नी, सुमित्रा साध्वी आणि कैकई अतिशय रूपगर्विष्ठ राणी होती. राजानं राण्यांना पायस दिलं, पण कैकईनं वशिष्ठांच्याकडे तक्रार केली की राजाची सर्वात आवडती राणी आहे, शिवाय मला राजाबरोबर स्वर्गात गेले होते तेव्हा युद्ध माझ्यामुळेच जिंकलं गेलं होतं, तेव्हा ज्येष्ठ भाग मलाच मिळायला हवा असं म्हणत असताना ती राजाकडे गेली. तेवढ्यात एका घारीनं झडप घालून कैकेयीच्या हातातला पायस घेऊन गेली. त्यामुळं कैकेयीनं आक्रोश मांडला आणि ती मोठ्यानं रडू लागली. मला आता पुत्र संतती होणार नाही, मी अभागी आहे, मी आता सर्वांना निंद्य होईन आणि म्हणून दुःखी झाली. आणि तिचं हे दुःख बघून कौसल्याला तिचा कळवळा आला. या घारीची पूर्वजन्मीची कथा अशी सांगितली आहे की सुवर्चना नावाची एक अप्सरा सत्यलोकामध्ये देवलोकामध्ये नर्तकी होती. तिने एके दिवशी खूप मद्य प्यायलं म्हणून तिचा नाचताना ताल चुकला. आधी मद्य पिणं निंद्य आणि सत्यलोकामध्ये राहून आणि त्यामुळं त्यामुळं ताल चुकणं हे दुसरं निंद्य कर्म. त्यामुळं ब्रह्मदेवानं तिला तू घार होशील असा शाप दिला आणि ती झोकांड्या खात निघून गेली. परंतु शुद्धीवर आल्यावर तिला पश्चाताप झाला.
अत्यंत लीन दीन होऊन ब्रह्मदेवाकडं उशाप मागितला. तेव्हा अयोध्येमध्ये राजा दशरथ पुत्रकामेष्ठी यज्ञ करून त्यातील पायस राणांना देईल, त्यातील तिसरा भाग तू उचललास तर तुला मुक्ती मिळेल असा उशाप दिला. त्याप्रमाणे घारीनं कैकेयीला दिलेला तिसरा भाग झडप घालून नेला आणि ती शापातून मुक्त झाली. या ठिकाणी बालट बालकांडातील पुरोडाश विभाग नावाचा दुसरा अध्याय संपूर्ण होतो. आपण अध्यायानुसार आपण हे करत नाहीये, तर वेळेनुसार आपल्याला वाचायचं आहे. त्यामुळे आज आपण तिसरा भाग तिसरा अध्याय सुरू करूया. श्री श्रीरामचंद्राय नमः. कैकेयीचा पायस भाग एका घारीनं पाठवल्यामुळं पळवल्यामुळं ती अत्यंत शोक करू लागली. कौसल्येला तिचा अत्यंत कळवळा आला. तिला जवळ घेऊन तिचं सांत्वन करू लागली. आपण दोघी सख्या बहिणीप्रमाणे आहोत. तुझे आणि माझे पती एकच आहेत. आपला एकच राज उप राज उपभोग, त्यामुळं तुझं सुख तेच माझं सुख, तुझा आनंद तोच माझाही आनंद, तसंच तुझं जे दुःख तेच माझंही दुःख आहे. याप्रमाणे सुमित्राही कैकेयीचे सांत्वन करू लागली आणि कौसल्या आणि सुमित्रानं आपापल्या पायसातला अर्धा अर्धा भाग कैकेयीला दिला. आपल्या पत्नीने सवती मत्सर न करता पायस दिलं म्हणून राजाला समाधान झालं आणि वशिष्ठ मुनींनाही आनंद झाला. श्री एकनाथ महाराज या कथेमध्ये असं सांगतात की कौसल्या अतिशय सात्विक होती, तिचा अत्यंत शुद्ध भाव होता, त्यामुळं तिच्या पोटी श्रीरामांचा जन्म जन्म झाला. त्याप्रमाणे त्याचप्रमाणे सौमित्रा सौमित्राचा लक्ष्मण या दोघींचं पायस त्यांना प्राशन केले, ते त्यांचं स्वतःचं होतं. त्यामुळं गर्भधारणेनंतर त्या दोघींची मनस्थिती शांत आणि आनंदी होती. परंतु कैकेयीचा वाटा स्वतःचा नव्हता, त्यामुळं तिला प्राशन करतानाही अतिशय त्रास झाला. शेवशी शेवटी वशिष्ठांनी मंत्र म्हटल्यामुळं कैकेयीला घोट घेता आला. त्यामुळं सत्संगाचा अपार महिमा वर्णन केलेला आहे. सत्संगामुळं पशुपक्ष्यांचाही उद्धार होतो असा राजा दशरथ धन्य आहे आणि ज्याला वशिष्ठासारखे पुरोहित लाभलेले आहेत. या ठिकाणी श्री एकनाथ महाराज बालकांडातील पिंडप्राशन नावाचा तिसरा अध्याय संपवतात.
श्रीरामायण आणि श्रीराम याविषयी यांची कथा खरी आहे का अशी शंका ज्यांना येईल त्यांनी शिवरामायण वाचावं असं सुचवतात. कार्तिक स्वामी अगस्ती ऋषींना प्रश्न विचारतात, शिवभवानी सतत रामाचा जप करत असते तर राम कोण आहे? अगस्ती म्हणतात, रामाचे वर्णन करायला वेदांना सुद्धा मौन पडतं, तेव्हा त्याचा महिमा मी कोण सांगणार? त्यापेक्षा तू शिवशंकरांनाच विचार. शिवरामायणामध्ये अशी कथा सांगितली आहे.
की एकदा पार्वती शंकरांना प्रश्न विचारते, हा श्रीराम कोण आहे? रामांचा जन्म कसा झाला? कुठं झाला? त्याची कीर्ती काय आहे? कुठं राहतो? काय करतो? तेव्हा शंकर पार्वतीला सांगतात की ही रामकथा जो ऐकेल वाचेल तो तत्क्षणी पावन होईल, पवित्र होईल, त्याची महापातकंसुद्धा नाश होऊन ते शुद्ध पवित्र होतील. तेच हे वाल्मिकी रामायण आहे. ती कथा आपण पाहत आहोत. तिसऱ्या अध्यायातला कथाभाग पुढे चालू होतो. श्री वशिष्ठ आपल्या धर्मामध्ये राजानं राण्याला डोहाळे पुसावे असं शास्त्र आहे, तेव्हा तू राण्यांना डोहाळे विचारून पुरवावे असं सांगतात. श्री वशिष्ठांना नमस्कार करून राजा प्रथम कैकेयीच्या महालामध्ये येतात. राजाने कैकेयीला डोहाळे विचारल्यावर कैकेयी हसून विचारते, खरंच माझे डोहाळे तुम्ही पुरवणार का? राजा म्हणतो, मी तुला माझ्याबरोबर स्वर्गात सुद्धा घेऊन गेलो होतो, इंद्रादी देवांच्याकडून तुझा गौरव सुद्धा केला आहे, मग डोहाळे का नाही पुरवणार? राणी म्हणते, माझ्या मनात सारखं येत आहे की आपलं राज्य कनिष्ठाला द्यावं आणि वरिष्ठाला वनवासामध्ये पाठवावं आणि त्याला इतकं दूर पाठवावं की अयोध्येची वार्तासुद्धा त्याच्या कानी येऊ नये. आपण म्हणाल की हा अधर्म आहे, हे करणं निंद्य आहे, पण तो दोष पत्करून सुद्धा माझ्या मनात असंच येतं आहे. कैकेयीचे डोहाळे ऐकून राजा दशरथाच्या अंगावर काटा आला. त्याचं अंग शहारलं, अत्यंत अस्वस्थ झाला, डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. अत्यंत व्यथित मनानं कैकेयीच्या महालातून बाहेर पडला. नंतर सुमित्रेच्या महाली आला. तेव्हा सुमित्रेनं त्यांचे अत्यंत आनंदानं प्रेमानं स्वागत करून नमस्कार केला. अत्यंत सुंदर आसनावरती बसून सुवासिक फुलांच्या माळा, चंदन लावून पूजा केली. सुमित्रेच्या चेहऱ्यावर गर्भारपणाचं तेज आणि टवटवी आली होती. प्रसन्न भाव चेहऱ्यावरती होता. सुमित्रेचा भक्तिभाव पाहून राजानं कौतुकानं तिला डोहाळे विचारू लागला. ज्येष्ठांची सेवा करावी, ज्येष्ठ म्हणजेच माझे प्राण, माझं त्रिभुवन आहे, बाकी मला काही नको. सौमित्रेचा ज्येष्ठ श्रेष्ठ पारमार्थिक असे डोहाळे ऐकून राजा अत्यंत आनंदित झाला. तिला अनेक अलंकार, भूषणं आणि ब्राह्मणांना वस्त्रदान करून राजा तिच्या महालातून बाहेर पडला. यानंतर राजा आपली धर्मपत्नी ज्येष्ठ राणी कौसल्याच्या महाली आला. जो त्रिभुवनातही सामावू शकत नव्हता तो राम तिच्या गर्भामध्ये होता. याचा अर्थ असा की जो सद्भावाने परमेश्वराशी एकरूप होईल तो परिपूर्ण परब्रह्म परमेश्वर श्रीराम आपल्या हृदयामध्ये साठवू शकेल. राजा कौसल्याच्या महाली गेला. तो कौसल्या तिच्या भुवनात किंवा शयन शयनगृहात सुद्धा दिसली नाही.
भोगभुवनामध्येही ती दिसली नाही. गर्भधारणेपासूनच कौसल्येला एकांत आवडत होता. तिला वस्त्रभूषण, चंदन, माळा, दिव्यासनं, सुखासनं काहीच आवडत नव्हतं. परिपूर्ण वैराग्य तिच्यामध्ये आलं होतं. त्यामुळे राजाला काळजी वाटू लागली. राजाने परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरीच्या पलीकडेही सापडेना द्वैताचा अडसर दूर सारून अद्वैताच्या शाळेत गुरुवाक्यावरती विश्वास ठेवून सत्व रज तम ओलांडून आला तरी त्याला दिसेना. मग त्याने विवेकाने डोळे झाकून निर्विकल्प समाधी लावली आणि त्यावेळी त्याला कौसल्या दिसली. तिच्या अंगावरती अत्यंत तेज होतं. योग्याला जशी समाधी लागते तशी कौसल्या सहज स्थितीमध्ये बसलेली पाहिली. राजाला अत्यंत आनंद झाला. पुढे होऊन तिला डोहाळे पुसू लागला. परंतु कौसल्या देहस्थितीमध्ये नव्हतीच, कारण गर्भामध्ये विदेही श्रीराम होता. ती सबाह्य अभ्यंतरी स्वतःला पूर्णपणे विसरली होती. राजाला वाटलं, हे काय झालं कौसल्येला? हिला कोणी झपाटलं आहे का काय? आता हिच्या पोटी आत्माराम रघुवीर कसा काय येणार? राम हा शब्द ऐकता क्षणी तिने डोळे उघडले. तो तिला सर्व सृष्टी राममय दिसू लागली. तिला समोर असलेला राजा, आपण गर्भिणी आहोत, आपण पृथ्वीवरती उभे आहोत हेही तिला आठवेना. एवढंच काय, तिचा स्वतःचा श्वासोश्वासही राममयच झाला होता. वृक्ष, वेली, मंडप सर्व तिला राममयच दिसत होतं. तिच्या गर्भामध्ये जो होता तो सर्व इंद्रियांमध्ये ओसंडून होता. जे जे म्हणून ती पाहत होती ते ते सर्व राममय दिसत होतं. श्री एकनाथ महाराज इथं तत्वज्ञान सांगता आहेत की जे भ्रमाने दोर हा सर्पासमान भासतो तसा ब्रह्माचा प्रपंच हा भास आहे. आपण भ्रमानेच ईश्वराला श्रेष्ठत्व देतो. कर्म, धर्म, सदाचार इत्यादीमुळं भ्रमानेच व्यवहार वाढवतो. जनक राजा हा खरा मुक्त होता तरी प्रपंचात होता. त्याची प्रपंचाची स्थिती कशी होती? वशिष्ठ उदाहरण सांगतात की सोन्याचे दागिने केले तरी सोन्याचं सोनेपण मूळ स्वरूप नष्ट होत नाही. त्याप्रमाणे जो मुक्त असतो त्यानं व्यवहार केला, प्रपंचात असला, शत्रू मित्र सर्व त्याला ब्रह्मरूपच असतात. जन्ममरण ही सुद्धा एक भ्रांतीच आहे. कौसल्या रामाच्या गर्भामुळे निभ्रांत होती. राजा दशरथ पुत्रधर्मामुळं कर्मभ्रांत होऊन डोहाळे पुसायला गेला तेव्हा परमार्थाचा विस्मित विनोद झाला. असा हा बालकांडातील कौसल्या दोहद निरूपण नावाचा चौथा अध्याय संपूर्ण होतो. पाचवा अध्याय सुरू होतोय. राणी कौसल्या समाधी अवस्थेमध्ये होती. तिनं डोळे उघडले. राजा सावध होताच त्याला वाटलेली आता समाधी अवस्था संपूर्ण जागृत झाली असेल म्हणून तिला डोहाळे विचारायला गेला. तेव्हा ती म्हणते, मी म्हणजे अवघा राम आहे, मी पुरुषोत्तम म्हणून अवतरलो आहे, देवांच्यावरचं संकट निवारण्यासाठी आलो आहे. राजाला वाटले मी हिला डोहाळे विचारतोय आणि ही काय बोलते आहे, म्हणून तो पुढे होऊन म्हणतो, प्रिये सावध हो. तेव्हा परत ती म्हणते, मी ना स्त्री ना पुरुष ना वानर ना राक्षस, मी परमेश्वराचा परमेश्वर परमपुरुष श्रीराम आहे. राजा तिला हलवून सावध करायचा प्रयत्न करतो, अगं तुला हा काय भ्रम झाला आहे, मी कोण आहे पाहिलंस का? तेव्हा कौसल्या म्हणते, आता माझ्या ठाई मी तू पण काही उरलं नाहीये, माझ्यामध्ये संपूर्ण श्रीरामाचे अधिष्ठान आहे. राजा म्हणतो, अगं माझे आणि तुझं लग्न झालं आहे, त्यामध्ये रावणानं मोठं विघ्न आणलं होतं. रावण हा शब्द ऐकल्याबरोबर कौसल्या म्हणते, माझ्या हातात धनुष्यबाण द्या, मला लंकेचं निर्दाळण करायचं आहे. वनातील सर्व प्राण्यांना बोलवा. हनुमंत, सुग्रीव, जांब जांबुवंत कुठं गेले? अजून रावणाचा वध करायचा राहिला आहे. हे वज्रदेही हनुमंता, तुझ्या शेपटीचा वेढा घालून ही सर्व लंका नगरी जाळून टाक, एक एक राक्षसांना मारून टाक. सागरामध्ये शिळा टाकून वाट तयार करा आणि हाताहाती लंकेतील दुर्ग किल्ले सर्वांचा नाश करा आणि रावणादी सर्व राक्षसांचा नाश करून देवांना बंधनातून सोडवा आणि रामराज्याची गुढी उभी करा. बिभीषणाला बोलावून यावत चंद्र सूर्यपर्यंत लंकेचं राज्य त्याच्याकडे त्याच्याकडं राहील म्हणून अभिषेक करा. सर्व जगाचं दुःख नाहीसं करून सर्व त्रैलोक्य आनंदाने भरा. हे सर्व विश्व सुखाने दुमदुमू दे. सर्व दुष्टांचा राम या शब्दाचा धाक वाटू दे आणि जे रामनामाचा जप करेल त्याचे सर्व मनोरथ पूर्ण होऊ देत, त्यांचा जन्म मरणातून सुटका होऊ दे. जो कोणी नित्यनेमाने जप करेल तो पुरुषामाजी पुरुषोत्तम होईल. राजाला वाटलं हिच्यावर कोणत्याच मंत्राचा कसा काय प्रभाव होत नाही. तो परत कौसल्या म्हणते, विश्वामित्रांना बोलवण्यासाठी कोणातरी मंत्र्यांना पाठवा. यज्ञामध्ये मारीच आणि सुबाहू विघ्न आणता आहेत, त्यांचा नाश करायचा आहे. आपण इथं थांबूया, बाकीचं उद्या. जय जय रघुवीर समर्थ.